ऐश्वर्य कट्ट्यावर भरली माणूसपणाची शाळा. मुलांना जीवनसंस्कार देऊन जगण्याच्या पाठशाळेत तयार करणारे अनेकानेक शिक्षक, त्यांच्या सोबतीने अखंड कार्यमग्न असणारे मुख्याध्यापक यांच्या सोबतीने आज ऐश्वर्य कट्ट्यावर अनोखी अशी माणूसपणाची शाळा भरली होती. औचित्य होते शिक्षक दिनाचे आणि शिक्षकांशी संवाद साधण्यासाठी आले होते एक समाज शिक्षक, अर्थात महाराष्ट्रातील आघाडीचे वक्ते, विचारवंत आणि लोकमत पुणे आवृत्तीचे संपादक संजय आवटे. यावेळी बोलताना आवटे यांनी मुलांना आवश्यक असणारे शिक्षण देत असताना त्यांना माणूस म्हणून घडवा असे आवाहन उपस्थित सर्व शिक्षकांना केले. शिक्षक दिनाचे औचित्य साधून चिंतामणी ज्ञानपीठाच्या अंतर्गत येणाऱ्या शाळांमधील आणि पुणे महानगरपालिकेच्या काही शाळांतील एकूण दोनशे ऐंशी महिला शिक्षकांचा यावेळी सत्कार करण्यात आला. संजय आवटे यांच्या हस्ते सर्व शिक्षकांना यावेळी मोत्याची माळ, शाल आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले आणि त्यांच्या चांगल्या कामासाठी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यात आली. कट्टा या संकल्पनेचे कौतुक करून संजय आवटे म्हणाले, आजकाल समाजामध्ये कट्ट्यापेक्षा कट्टी जास्त वाढली आहे. अर्थात अबोला जास्त धरला जातो, परंतु लोकांनी बोलले पाहिजे, भेटले पाहिजे, त्या दृष्टीने ही कट्टा कल्पना उत्तम आहे असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी लोकमतचे उपसंपादक दीपक होमकर, वरिष्ठ पत्रकार पराग पोद्दार, लोकमतचे उपनगर वार्ताहर पांडुरंग मरगचे, सचिन कोळी, धनराज गरड, जयदीप निंबाळकर यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी आप्पा रेणुसे मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्त्री पुरुष विषमतेमुळे सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं झालं असेल तर ते पुरुषांचं झालंय. कारण त्यांना नीट हसता येत नाही, त्यांना नीट बोलता येत नाही. महिला बघा रडू शकतात छानपणे, पुरुष रडता पण येत नाही पुरुषांना. पुरुष आहे, रडणार कसा? आणि म्हणून मला असं वाटतं की खरंच महिलांमध्ये ही ऊर्जा येते कुठून असा प्रश्न मला कायम पडत असतो. आणि तुमच्याविषयी मला आणखी आदर, आस्था, जिव्हाळा, प्रेम असण्याचं कारण असं की माझी आई पण शिक्षिका आहे आणि मला हे माहित आहे की शिक्षक काय करत असतात, शिक्षक काय पद्धतीने काम करतात. त्यामुळे अशा सगळ्या शिक्षकांना तुम्ही सन्मानित केले आप्पा रेणुसे, तुम्ही खूप महत्त्वाचं छान मोठं काम करतात. ऐश्वर्य कट्ट्याच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलंय आणि मला असं वाटतं की तुम्ही नाव पण खूप छान दिलंय, ऐश्वर्य. तुम्हाला सांगू का, अलीकडे मोबाईलच्या काळामध्ये लोक एकमेकांना भेटतच नाहीयेत, त्यामुळे कट्टे सगळे बंद पडलेले आहेत. मी कोरोनाच्या काळात जेव्हा लक्षात आलं की आता कोणीच नाहीये आणि घरचेच आहे, आणि मग घरच्यांशी गप्पा मारल्या, मग कळलं की तशी काही वाईट माणसं नाहीयेत ही सुद्धा, पण आपण कधी बोललोच नव्हतो, एकमेकांशी आपण बोलत नाही, अशी सगळी आता अवस्था आहे. माध्यमांमुळे माणसं एकमेकांपासून एवढी दूर जात आहेत. अशा वेळी तुम्ही कट्टा सुरू केला हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं. अलीकडे कट्ट्यापेक्षा सुद्धा कट्टी जास्त होत चाललेली आहे.
शाळेमध्ये आम्ही कट्टी करायचो, मग सो इथं पण आहे ना, मग कट्टी करायची, अबोला. आता सोशल मीडियावर त्याला ब्लॉक वगैरे म्हणतात. अशा कट्ट्यावर या प्रकारचं वातावरण तयार होणं हे जास्त आवश्यक आहे. लोकांनी एकमेकांशी बोललं पाहिजे, लोकांनी एकमेकांना भेटलं पाहिजे आणि एकमेकांना जाणून घेतलं पाहिजे. तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे तुम्ही शिक्षक म्हणून काम करता, तुमचे विद्यार्थी उद्या काय होतील मला माहिती नाही, पण तुमचे विद्यार्थ्यांनी उद्या माणूस झालं पाहिजे. आणि मला कायम असं वाटत आलेलं आहे की माणूस होणं ही सगळ्यात अवघड गोष्ट असते, पण तेच करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपली जी अडचण झाली आहे ना, आपण मुला मुलींना शर्यतीमधले घोडे करतो आहोत आणि त्यामुळे अप्पाजी, त्यामुळे मुला मुलींना सगळं काही करता येतं, पण मुला मुलींना आनंदानं जगावं कसं हेच आपण शिकवत नाही. हे जगायला शिकवणं हे शिक्षकांचं सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात मोठं काम आहे.
त्यांनी एका शब्दामध्ये, एका ओळीमध्ये मांडला, शिक्षकाला माणूस घडवता आलं पाहिजे. आणि जर माणूस घडला, माणसं घडत जातील आणि माणसं घडले तर आपोआप हा भारत देश सुंदर सुफलम घडला जाईल.
लागा चुनरी में दाग, लागा चुनरी में दाग, छुपाऊं कैसे लागा चुनरी में दाग, चुनरी में दाग छुपाऊं कैसे, घर जाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग। भूल गई मैं तो वचन विधा के, खो गई मैं ससुराल में आके, भूल गई सब वचन विधा के, खो गई मैं ससुराल में आके। हाँ जाके बाबुल से नजर मिलाऊं कैसे, घर जाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा।